K D Choudhari Dalimb yard पुणेमधून आज शेतकऱ्यांशी संवाद साधताना मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी मागच्या हप्त्यामध्ये पाऊस होता आणि पावसाचा परिणाम हा नक्कीच मालावरती झालेला आहे. असे डाग हे बऱ्याचशा अंशी काही काही बा बागेमध्ये आलेले आहेत. ते आता सध्या माल विरळत विरळत आपण जर काढले तर मला असं वाटतंय की हा टप्पा गणपतीच्या पिरियडमध्ये शेतकऱ्यांनी थांबून ठेवलेला टप्पा आहे. हा टप्पा ज्यावेळेस कमी होईल आणि माल कमी झाल्यानंतर फ्रेश माल ज्यावेळेस राहतील, खऱ्या अर्थानं असे माल जर बाजारात पुन्हा राहतील त्याचा करंट खूप असेल, परंतु असे जे डागी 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 पण माल बाजारात आणून माल विरळले पाहिजेत आणि आपले पैसे केले पाहिजेत. सात तारखेला गणपती बसण्याच्या मुळं शेतकऱ्यांनी काल मार्केटमध्ये आवक कमी केली, परंतु गणपतीचा दुसरा दिवस काल होता आणि आज आवक ही वाढलेली असली तरी त्यात हलक्या मालांची आवक भरपूर आहे आणि चांगल्या मालांची आवक आहे. चांगल्या मालांना मी सांगेल की माल विरळूनच काढा. विरळून काढल्याच्या नंतर पुढचा जो टप्पा आहे तो करंटचा आहे, कारण एका दिवशी माल आला जास्त आणि थोडेसे बाजार खालीवर झाले की आपल्याला वाटतं बाजार पडतील का, पण बाजार पडत नसतात, कारण पावसाचे जे थांबलेले माल आहेत हे दोन तीन दिवस बाजारात येतील. आता तुम्ही आज जो माल आणलेला आहे तो कशा पद्धतीने माल आणणार, पुढचे माल कसे आहेत तुमचे?
मी आज अ, निवडून निवडून माल आणलेला आहे टिपक्याचा त्याचा काढून, आणि बाकीचा माल अ, चांगल्या क्वालिटीचा आहे आणि अ, ठेवल्या म्हणजे टिकण्यासारखा माल आहे, तो पाठीमागे ठेवलेला.
बऱ्यापैकी आता हे अनुभवी शेतकरी आहेत आणि अनुभवी शेतकऱ्याचा फायदा काय होतो की ह्याच्यातलं बागेतलं गाबाळ गाबाळ सगळं काढायचं, गाळ गाबाळ, आणि बाजारात नंतरचा जो शॉर्ट पिरियडमध्ये चांगले माल ठेवायचे, त्यामुळे ह्यांना नक्कीच ह्याचा फायदा होणार आहे. पण काही शेतकरी जागेवरती आता बागा देतात, ताबडतोब देतात, त्या बागा काही विरळत जात नाही, त्या पूर्ण खाली करतात. तर अशा शेतकऱ्यांनी आत्ता माल देणं योग्य की तुम्ही करता ती पद्धत योग्य?
नाही, मी करतो तीच पद्धत योग्य आहे. अ, माल अ, निवडूनच तोडून आणला पाहिजे. बा भविष्यातले मालाचे दिवस चांगलेच आहेत. आता भाव कमी झालेत किंवा पाऊस जास्त आहे, भाव कमी झालेत अशी ब भूमिका उठवून अ, लुटलं जात आहे, जागेवरती अ, लुटलं जात आहे, ते नक्कीच कमी केलं पाहिजे.
जागेवरच्या खरेदीदारांनी खऱ्या अर्थानं मंदीचं सावट येणार हे अगोदरच एकतीस तारखेच्या अगोदर डिक्लेअर व्यापाऱ्यांनी केलं की मंदी आहे मंदी. मग पाच तारखेला सहा तारखेला पाऊस थांबणार आहे, पाच तारखेला पुन्हा तेजी झाली. ही का झाली? तर हे सगळं आपण स्वतःहून गडबडून शेतकऱ्यांना टाकायचं आणि गडबडून टाकल्यानंतर शेतकरी भयभीत होतो की पुढं पावसात माल टिकतो की नाही, आणि अशा अवस्थेत सौदे झालेले हे आम्हाला सुद्धा त्रासदायक ठरतात. कारण आम्ही तुम्ही इथून फक्त मार्केटमधून करंटची अपेक्षा ना करून जमणार नाही, जागेवरती सुद्धा करंट आला तरी तिथं करंट येणार आहे. त्यामुळे जागेवरचा करंट हा टिकवण्यासाठी मार्केटिंगचा अभ्यास करायला मोकळा आला पाहिजे, असंच मी शेतकऱ्याला नेहमी सांगत असतो. बरोबर, ठीक आहे. आता तुमचा आजचा अनुभव काय, नाव सांगा आणि तुमचा अनुभव काय?
पांढरे, शेवगाव तालुका,
शेवगाव तालुका, नगर जिल्हा.
नगर.
तुमचा आजचा अनुभव काय सांगतो तुम्हाला?
नाही, चांगलं आहे माल, परंतु आता थोडं आज जरा आवक थोडी जास्त जास्त झाली, त्याच्यामुळं ठीक आहे.
जास्त जास्त आवक झाल्यामुळं थोडासा रेट जरी कमी जास्त झाला तरी ॲव्हरेजली रेट हा चांगला आहे.
ॲव्हरेज
आज यांचा एकशे वीस रुपयापासून दोनशे साठ रुपये किलोपर्यंत माल गेलेला आहे, बरोबर.
दोनशे साठ.
पण हेच माल जे एकशे वीस एकशे पंचवीस गोटी चालली ते चार सहा दिवसात दीडशे रुपयावरती तुम्हाला परत ती गोटी पाहायला भेटणार आहे. आणि जे दोनशे साठ गेला तो तीनशे सव्वा तीनशेचा रेट आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्यामुळे शक्य होईल तेवढं माल विरळत विरळत जर काढले तर आपल्या सगळ्यांचाच फायदा होईल, हलके माल निघून जातील.